पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अलीकडे तरुणांमध्ये आत्महत्या करण्याचं धक्कादायक प्रमाण वाढत चाललंय. त्यामध्ये त्यामुळे युवा पिढीला पालकांनी व समाजाने समजून घेणं आवश्यक आहे. असाच एक धक्कादायक प्रकार सिंधुदुर्गमध्ये उघडकीस आलाय. आपला मोबाईल हरवला, तो कोणाला मिळाल्यास त्यातील फोटो आणि व्हिडिओ पाहून आपली बदनामी होईल या भीतीमुळे तरुणाने टोकाचा निर्णय घेत त्याच्याबरोबर त्याच्यावर जीव जडलेल्या अल्पवयीन मुलीने आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार कोकणात घडलाय. सोहम चिद चिंदरकर चिंदरकर असं या तरुणाचं नाव असून मुलगी अल्पवयीन होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यात एका तरुणाने व एका एका तरुण मुलीने त तरंदळे ताल तलावात आत्महत्या केल्याची धक्कादायक व दुर्दैवी घटना मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी मध्यरात्री घडली होती. मात्र इतका टोकाचा निर्णय घेण्यामागचा आणि आत्महत्या मागचं नेमकं कारण काय समोर आलं नव्हतं. या घटनेतील तरुणाचा मोबाईल हरवल्याने तो कुणाला सापडल्यास त्यामध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो आहेत, त्यामुळे माझी बदनामी होईल या भीतीने त्याने हा टोकाचा निर्णय घेतल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. गहाळ झालेल्या मोबाईलच या सगळ्या दुर्घटनेचा दुर्घटनेला कारणीभूत ठरल्याची माहिती समोर आली. तरंदळे धरणावर उडी घेऊन जीवन संपवणाऱ्या कलमठ परिसरातील तरुण तरुण आणि मुलीने आपलं जीवन संपवलंय. घरातून बाहेर पडण्यापूर्वी या युवकाने आपल्या आईच्या मोबाईलवरून त्याच्या खास मैत्रिणीला व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवला होता. त्यात माझा मोबाईल हरवला आहे, त्यात काही आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ आहेत, मोबाईल कोणाला मिळाल्यास माझी बदनामी होईल, त्यामुळे मी माझं जीवन संपवत आहे असा मेसेज त्याने तिला पाठवला होता, अशी माहिती तपासात समोर आली आहे. सोहमची मानसिक स्थिती पाहून मैत्रिणीने त्याला शांत करण्याचा प्रयत्नही केला, परंतु सोहम बदनामीच्या भीतीने घाबरला होता. तो काही ऐकण्यासही तयार नसल्याने त्याच्यावर जीव जडलेल्या मुलीनेही तुझ्याशिवाय मी कशी जगू, आपण दोघेही एकत्र जीवन संपूया असा संदेश पाठवल्याचं तपासात समोर आलं आहे. या मेसेज संभाषणात दोघांनी कोणत्या ठिकाणी भेटायचं निश्चित केलं होतं. याप्रमाणेच ते तरंदळे धरण परिसरात गेले व दोघांनीही आत्महत्या केली. तरुण आणि मुलीच्या घरच्यांवरही दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. या सगळ्या प्रकरणाचा तपास कणकवली पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.